तर बघू शकता भरपूर अशी गर्दी झालेली आहे आणि वलगणीला आलो आहे बारवी डॅमला. बघा तुम्ही, भरपूर अशी पब्लिक जमा झालेली आहे. बघूया तिथं गेल्यावर समजेल आपल्याला कुणाला किती मासे लागलेत. आणि आमचे अजून मागून येतात दोघे तिघे जण. बघू आपण किती मासे लागतात किती नाही. तर पाहू शकता भरपूर अशा गाड्या लागलेल्या आहेत मासे पकडण्यासाठी. भरपूर अशी लोकं देखील आलेली आहेत. पाहू शकता तुम्ही, अशी समज पार्किंगच लागलेली आहे, एवढी लोकं आलेली आहेत मासे पकडण्यासाठी मित्रांनो. आणि आता देखील चाललेत आणि तिकडे देखील भरपूर लोकं आहेत मित्रांनो. थोडा पाणी देखील वाढलेलं आहे आता, पाहू शकता तुम्ही, थोडा पाणी वाढलं आहे आता. बघू कुणाला किती भेटतात मासे. आम्हाला तर अजून एक पण काहीच नाही भेटला मित्रांनो. भरपूर मासे उडतात मित्रांनो, बघा तुम्ही. तिकडे बघा कशी जाली हातात धरून ठेवले आणि बघा कसं करावले पडतात मित्रांनो.
अरे त्यांचा काम भारी होता.
हा त्यांचा अ, तो बघ शिवडा उडलेला बघ.
अरे घेतून धर ना.
किती भेटलेत? एक दीड किलो भेटलेत का मित्रा? चांगला असा जुगाड केला हा तुम्ही. हा काय रे, चांगला जुगाड केलाय मित्रांनो. तुम्हाला समोर मासे वगैरे उडताना दिसतील बघा तुम्ही, दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. कॅमेऱ्यामध्ये दिसतील किंवा नाही दिसतील तुम्हाला बघा, पण चांगला असा जुगाड केलेला आहे यांनी. हे भेटलं का? हा मित्रांनो बघा मासे उडताना दिसतील तुम्हाला. गेला आहे का ते जाल्यामध्ये गेला एक.
एक नंबर तसा धर, तसा धर.
मित्रांनो बघू शकता भरपूर असे मासे लागलेले आहेत.
मित्रांनो बघू शकता समोरच त्यांच्याकडे भरपूर असे मासे भेटलेले आहेत त्यांना. बघा तुम्ही मित्रांनो, पाहू शकता भरपूर अशी पब्लिक आहे इथे, मासे पकडण्यासाठी आलेले आहे. बघा तुम्ही त्यांचे जुगाड पाहू शकता मासे पकडण्याचे. भरपूर असे जुगाड वगैरे करून आलेले आहेत सर्व लोक आज. बघा तुम्ही, तुम्हाला मी दाखवतोय आता. मित्रांनो बघू शकता तुम्ही वल्गन अशी लागलेली आहे आणि समोरच लोक मासे देखील पकडत आहेत. एवढी वीज गेली एक त्याच्यात नाही खाल्लेला नाही. हा काय
लाकूड आता जाऊन गेला का रे? गलप्याचं लाकूड कुठे गेला?
चिवडा करतात का चिवडा?
लाकूड बघ कुठे गेला. तेवढा तिकडे
काढला काय चिवडा नाही का करत?
गेला असेल.
मित्रांनो बघू शकता माझ्या मागे देखील भरपूर अशी गर्दी झालेली आहे मासे पकडण्यासाठी आणि मी देखील आले बारवी डॅमला. बघा तुम्ही चांगले अशी वल्गन देखील लागलेली आहे आणि मासे थोड्याच वेळात मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो रॉड देखील आणलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता रॉड देखील टाकायचं काम चालू आहे. बघा तुम्ही टाकलाय पाण्यामध्ये. आता बघू काय ट्राय कॅच होतोय का मासा आपल्याला. आणि आपण सर्वजण आलेले आहेत इथे, बघू शकता तुम्ही मासे पकडण्यासाठी आलोय. खाली तिकडे लोक भुशाने, जाल्याने आणि पागेराने मासे पकडतात आणि आम्ही आलोय ते आपल्या रॉडवर आलोय मासे पकडायला.
लाग- लागणार खाली गेलो ना पटकन लागते.
पटापट लागतील लगेच.
हा, पटापट लागते.
अरे होते दारू होता, दारू लागलं ते हरलो. काय आत खोल नाही पण कसा टाकायचा, कसा कोण नाही.
झाला भरल्या पाहिजे रे.
झाला भरला तर मग काय, डायरेक्ट घरीच नाही माझं घर होणार, तिथे कारच नाही. त्या पिकली माय माझी भाकर पण टाका अशी. चल.
मित्रांनो, समोरच आता दादाने आणि विश्वासनी जाला सोडण्यासाठी घेतलेला आहे. बघा तुम्ही, जाला देखील आम्ही घेऊन आलोय मासे पकडण्यासाठी. म्हणजे असं नाही जे रॉडला लागेल तर रॉडला, जाल्याला लागेल तर जाल्याला. बघू शकता तुम्ही,
अरे तो टिटवाले आलाय तुला, आपण तर काय नटीवाले.
बघू शकता तुम्ही जाला टाकण्याचं काम चालू आहे इथं.
पहिले तिथले गेलतो, पक्का दम लागला होता. जाता ना खरं करायला काय इथं
किती भेटले दा बघू मासे
मासे भेटलेत ना आता.
दाखव.
थोडे भेटलेत तिकडे पण भरपूर, पण माझ्याकडे एवढंच आहेत. असल्या कारवाला भेटल्या ना.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, मोठे मोठे खऊल देखील भेटले. दादा आले कुठून तुम्ही?
मी टिटवाला अंकरपाडा.
तुम्ही दरवर्षी येता का इथे?
हा, दरवर्षी.
क- किती वाजता आले तुम्ही सकाळी?
आम्ही सकाळी साधारण नऊ वाजेपर्यंत आलेलो, नऊ.
मग आता सर्वांना भेटलेत का मासे?
हो, मासे भरपूर भेटलेत.
Okay, thank you. दादा रोड घे, जगाचा रोड दे त्याच्याकडे, मी येतो. मित्रांनो बघा, भरपूर असे पब्लिक आलेले आहे मासे पकडण्यासाठी आणि आम्ही देखील चाललोय आता तिकडे. मित्रांनो बघू शकता इकडे खाली देखील भरपूर लोक आहेत. बघा तुम्ही, दिसत असतील तुम्हाला, भरपूर असे लोक आहेत इथं मासे पकडण्यासाठी आलेले आहेत. मी चाललोय पुढे इकडे खाली, पाहू शकता तुम्ही. बघू शकता भरपूर असे मासे भेटलेले आहेत या दादांना. आपण त्यांचे मासे बघणार आहोत. दादा तुम्ही आले कुठून?
आम्ही मानेरावरून.
मानेरावरून का? सकाळी आले होते तुम्ही?
हा, सकाळी आले.
भरपूर असे मासे भेटलेले आहेत मित्रांनो. बघा हे गोणीमध्ये आहेत, पूर्ण गोणी अशी भरलेली आहे मित्रांनो.
शिवडं पण आहेत का? शिरवा सात आहेत.
शिवडे सात भेटलेले आहेत आणि पूर्ण खऊल देखील आहेत. पण ते बांधलेत म्हणून मित्रांनो आपल्याला खोलून बघायला नाही भेटणार.
काय पकडलं?